जय टायगर. मी Sachin Bhaiya Pawar, tiger group Dharashiv जिल्हा उपाध्यक्ष आणि टायगर ग्रुप सोशल मीडियातून पूर्ण भारतभर सामाजिक काम करतोय आणि युवक पिढीच्या मुलांना काम करतोय. भरपूरदा मी आव्हान करतोय टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून की वाईट व्यसनाला जाऊ नका म्हणून. पुणे हे विद्याचं माहेर म्हणून युनिव्हर्सिटी मानला जातो, पण पुण्यामध्ये अतिशय एका वर्षापासून मोठ्या प्रमाणात युवक पिढीच्या मुलांना नुकसान होत आहे. हा ड्रग्सच्या माध्यमातून वाईट व्यसनाला जाणारे जे युवक पिढीचे मुलं आहेत, 17 ते 25 या वयोगटातील, मी भरपूरदा त्यांना मी आव्हान केलेलं आहे की आपले आई वडील किती स्ट्रगल करून, किती संघर्ष करून आपल्याला गोष्टीचे पैसे काढून आपल्याला शिक्षणासाठी पुण्याला पाठवत असतात, तरी पण आपल्याला त्या गोष्टीची कदर नसतात. मित्रांनो, या गोष्टी थोडं कदर करा तुम्ही आणि विचार करण्याची गोष्ट आहे की आपण पुण्याला कसं जातो शिक्षणासाठी का वाईट व्यसन करण्यासाठी. मला आणखीन आव्हान करतोय की वाईट व्यसनाला जाऊ नका मित्रांनो. तुम्हाला कुठे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही युनिव्हर्सिटीमध्ये मला कुठे काय मदत लागल्यास सांगा, 1001% टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला मदत करेल. फक्त एवढंच तुम्हाला विनंती आहे की वाईट व्यसन करू नका. पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अतिशय ड्रग्सचा माफिया खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. याच्यावर पुणे शहर पोलीस याच्यावर त्यांचं कारवाई चालूच आहे आणि ह्याच्यामध्ये त्यांचा तोडगा निघतील मित्रांनो, एवढं तुम्हाला आव्हान आहे. जय टायगर. एकच ग्रुप.